नमस्कार मित्रांनो, अतिशय गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा व हैदराबादचे एम आय एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांचं सूत जुळल्याची ती बातमी आहे. पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो पहलगाममध्ये येथे हा जो पर्यटकांवर भ्याड हल्ला केला यावर प्रतिक्रिया म्हणून भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. आणि या पार्श्वभूमीवर या ओवेसी यांनी पाकिस्तान सरकारला ज्या पद्धतीनं सुनावलं, अतिरेक्यांचे वाभाडे ज्या पद्धतीने काढले, ते क्रिकेटपटू आफ्रिदींना ज्या पद्धतीने जोकर म्हणून संबोधलं आणि पाकिस्तानी सरकारला सांगितलं, अरे तुमचं जेवढं बजेट नाही ना देशाचं, त्यापेक्षा कैक पटीनं जास्त भारतीय लष्कराचं बजेट आहे, त्यामुळं बाप बाप असतो, विनाकारण भारताच्या नादी लागू नका. म्हणजे ओवेसींची ही भूमिका देश पातळीवर त्यांचा राष्ट्रभक्त हा जो त्यांचा चेहरा आहे तो उजळणारी ठरली. म्हणजे ती एवढी की निशिकांत दुबे असतील, ते विधुडी असतील, महाराष्ट्रातले सांगायचे झाले तर ते नितेश राणे असतील, ते राम कदम असतील किंवा केशव उपाध्ये असतील, देवेंद्र फडणवीस असतील, जे घरात घुसून मारू म्हणाले किंवा जे प्रश्न विचारतात त्यांचं डोकं बिघडलंय म्हणजे असं म्हणणारे ते देवेंद्र फडणवीस असतील, या सर्वांपेक्षा देशभक्तीचा जो चेहरा ओवेसींचा उजळला तो जास्तीचा उजळला, यांना मागं टाकलं ओवेसींनी. आणि म्हणून मग या ओवेसींचा चेहरा कुठेतरी नरेंद्र मोदींचा चेहरा, अमित शहांचा चेहरा किंवा भारताचं प्रतिनिधित्व म्हणून विदेश राजनीतीमध्ये वापरायचं या भाजपानं ठरवलं आणि त्या धर्तीवरच त्यांना या ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्याकरिता शिष्टमंडळामध्ये प्रमुख म्हणून त्यांना बाहेर पाठवलं. म्हणजे देशभक्त ओवेसी ही त्यांची जी प्रतिमा बनली आहे, भाजपला कदाचित नरेंद्र मोदी आणि अमित शहांना असं लक्षात आलं असेल की ती देशद्रोही ठरवलेली, देशद्रोहाशी संधान असलेल्या महबूबा मुफ्ती यांच्याबरोबर जर आपण युती करू शकतो तर त्यापेक्षा कैक पटीनं देशभक्त असलेल्या या ओवेसी यांच्याबरोबर आपलं सूत जुळू शकतं, म्हणजे त्यांच्याबरोबर आपली युती होऊ शकते. कारण देशभक्त भाजपा देशभक्त आहे, देश नरेंद्र मोदी देशभक्त आहे आणि ओवेसी सुद्धा एक मुस्लिम चेहरा आहे, देशभक्त आहेत आणि देशभक्तीचा तो ती पोच पावती भाजपाने त्यांना दिलेली आहे की बाहेर पाठवलं, ते जर देशभक्त नसतं तर त्यांना बाहेर पाठवलं नसतं.
म्हणजे याचा अर्थ कुठंतरी या बातमीमध्ये, या सूत्राच्या हवाल्यानं जी खबर आली आहे, जी बातमी आली आहे, त्यामध्ये कुठंतरी शक्यता आहे किंवा यामध्ये सत्य असू शकतं, आहे की नाही हे ठामपणे जरी सांगता येत नसलं तरी. अगदी तशीच एक बातमी आत्ता सूत्राच्या हवाल्यानुसार महाराष्ट्रामधल्या सगळ्या मेन स्ट्रीम मीडियामध्ये चालू आहे. ती म्हणजे की कुठेतरी मागे पडलेलं ऑपरेशन टायगर आता पुन्हा त्याची चाहूल लागलेली आहे. म्हणजे जसं म्हणजे ऑपरेशन लोटस चालवलं होतं त्या देवेंद्र फडणवीसांनी, म्हणजे शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, त्या धर्तीवर कुठेतरी आणखी तो धोका कमी झालेला दिसत नाहीये आणि त्यातल्या त्यात शिवसेनेचा धोका आणखी जाणवतो की काय असं भय कदाचित वाटत असावं. म्हणून सूत्राच्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंचा जो गळ आहे तो देवेंद्र फडणवीसांनी टाकून ठेवलेला होता म्हणे, आणि त्या गळाला आता या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे पाच खासदार लागलेत म्हणे त्या गळाला. आता एक खासदार कमी पडलाय म्हणे, त्याची तयारी चालू आहे म्हणे, कसं मिळवायचा तो, कसा फोडायचा तो, कसा गळाला लागेल याच्यासाठी अगदी युद्ध पातळीवर प्रयत्न चालू आहेत म्हणे. कदाचित जो सहावा फुटतो न फुटतो माहीत नाही, पण पावसाळी अधिवेशनात संसदेच्या हे ऑपरेशन टायगर अंमलात येईल अशी चाहूल किंवा अशी वाच्यता खुद्द ते एकनाथ शिंदेचे जे खासदार आहेत प्रतापराव जाधव यांनी याची वाच्यता सुद्धा केली आहे. ते म्हणाले बघा आता काय होतंय. म्हणजे एकंदरीतरित्या कुठंतरी भाजपचं जे ऑपरेशन लोटस आहे, ते टायगर आहे, ते कुठंतरी पुन्हा अंमलात आणायचं आहे. याच्यासाठी या एकनाथ शिंदेच्या माध्यमातून या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवल्याशिवाय किंवा तिला दुर्बल केल्याशिवाय किंवा त्यांची महत्व आत्मक जे काही त्याला म्हणतो आत्मशक्ती कधी ती कमी केल्याशिवाय त्या मुंबई महानगरपालिकेवर भाजपला सत्ता मिळवता येणार नाही असं दिसतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कुठेतरी ही शिवसेना आडवी ठरू येऊ शकते, म्हणून कुठेतरी हा गळ एकनाथ शिंदेच्या मागे म्हणजे हातातून टाकून ठेवलेला आहे म्हणे. आणि तो आता जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेतले जेवढे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते जे सपाटा लावलेला आहे यांनी, त्याचं कारणच मुळामध्ये ही आहे. आणि आता पुन्हा कुठेतरी ही ओवेसींची युती कदाचित जर ह्या शिवसेनेनं धोका दिला म्हणून तेवढाच राष्ट्रभक्त असलेला ओवेसीचा एम I am याच्याबरोबर कुठेतरी भाजपा युती करेल की काय अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. जर ऑपरेशन टायगर सूत्राच्या माहितीनुसार जसं गेल्या वेळेस वर्षापासून बारगळलेलं होतं आणि आता सूत्राच्या माहितीनुसार जशी माहिती पुढे आली आहे आणि त्या माहितीनुसार ते आता ऑपरेशन पुन्हा आणखीन दृष्टिक्षेपात आणलंय म्हणे.
आणि जसं आता नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर भाजपमध्ये घेतले, ते मला वाटतं कोण तो कुत्ता, सलीम कुत्ता, सलीम कुत्ता बरोबर त्याचे संबंध होते म्हणे, तो मुंबई बॉम्बस्फोटातला दहशतवादी होता. तो असू द्या, काही हरकत नाही, पण तो सत्तेसाठी कामाला येत असेल तर तो आता त्याचा इतिहास काय करायचा आपल्याला, त्याच्या तो आता काय कामाचा आहे, हे भाजपचं काम आहे. सत्तेशिवाय आता सत्ता मिळत असेल तर हरकत नाही ना, म्हणून ते ओवेसी बरोबर युती करतील का, सूत्राच्या हवाल्यानुसार ही बातमी आलेली आहे. म्हणजे जर बघा मुख्य माध्यमांमध्ये ऑपरेशन टायगर ही सूत्राच्या माध्यमानुसार चालू असेल तर मग सूत्राच्या माध्यमानुसार मोदी, अमित शहा आणि ओवेसी यांचं सूत जुळलंय, ही सूत्राच्या माहितीनुसार आलेली जी बातमी आहे यामध्ये कितीपत सत्य आहे? तुम्हाला वाटेल की अरे कसं काही बोलता तुम्ही, जर देशभक्त नसते ओवेसी तर त्यांना पाठवलं नसतं, जर त्यांचं त्यांच्यावर विश्वास नसता तर मोदीचा चेहरा म्हणून ते परदेशात गेले नसते. म्हणजे सूत जुळलं नाही असं कसं म्हणता येईल? बरं जुळलं म्हणावं तर आता ते युती करतील का? मुंबई महानगरपालिका आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, यामध्ये ही भाजपा एम I am बरोबर युती करेल का? या बातमीमध्ये जेवढं तथ्य आहे, या बातमीत जेवढं सत्य आहे तेवढंच तथ्य या ऑपरेशन टायगर यामध्ये सुद्धा असू शकतं. जर तुम्हाला ऑपरेशन टायगर जर सत्य वाटत असेल, खरं वाटत असेल तर तुम्हाला मोदी आणि अमित शहा यांचं ओवेसींबरोबर सूत जुळलंय ही सुद्धा बातमी मान्य करावी लागणार आहे. मित्रांनो, खरोखर तुम्हीच सांगा की या ओवेसींनी जे उजवे चेहरे होते भाजपचे, की रा नितेश राणे, देवेंद्र फडणवीस, राम कदम, केशव उपाध्ये यांच्यापेक्षा या ओवेसींनी त्यांना मागं टाकलंय आणि ओवेसींचा देशभक्त चेहरा उजळून निघालाय, म्हणून यांच्यापेक्षा प्राधान्य मोदी शहांनी ओवेसींना दिलं, परदेशी भूमीवरचा एक देशभक्त चेहरा म्हणून. म्हणजे याचा अर्थ हे कुठेतरी उजवे देशभक्त मागे पडले आहेत का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.